Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
रुकडीतील कापड व्यावसायिकाला खंडणीसाठी धमकी, जर्मनी टोळीतील दोघांना अटक. रुकडी, तालुका हातकणंगले येथील कापड व्यावसायिक धनाजी राजाराम खुडे वय चौतीस यांना जीवे मारण्याची धमकी देत दरमहा पाच लाख रुपयांची खंडणी मागितल्याच्या प्रकरणात जर्मनी टोळीतील दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. आनंदा शेखर जाधव उर्फ जर्मनी वय सव्वीस राहणार हनुमाननगर जवाहरनगर आणि अक्षय अशोक कोंडुगळे वय पंचवीस राहणार मराठा चौक जवाहरनगर या दोघांना शिवाजीनगर पोलिसांनी न्यायालयाच्या परवानगीने सातारा कारागृहातून ताब्यात घेतले. न्यायालयाने त्यांना चार दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. दोन महिन्यापूर्वी प्रवीण मगदूम याने फिर्यादी धनाजी खुडे यांना कबनूर येथून शंभूराजे कॉर्नर येथे एका टॅटू दुकानात बोलावले. तेथे आनंदा जर्मनी याने त्याच्याकडे पाच लाख रुपयांची मागणी केली. खुडे यांनी नकार दिल्याने आरोपींनी त्यांना जबरदस्तीने चारचाकी वाहनातून सोन्या मारुती चौक येथे नेले. तिथे अक्षय कोंडुगळे यांनी पुन्हा खंडणीची मागणी करत शिवीगाळ व मारहाण केली. आनंदा जर्मनीने चाकू काढण्याचे आदेश दिले आणि त्यांना कर्नाटकात नेऊन ठार मारण्याची धमकी दिली. मात्र प्रसंगावधान राखत खुडे यांनी गाडीचा दरवाजा उघडून पळ काढला आणि जीव वाचवला. या घटनेनंतर खुडे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलिसांनी चौघांविरुद्ध गुन्हा दाखल केला होता. यापूर्वी प्रवीण मगदूम याला डिसेंबरमध्ये अटक करण्यात आली होती. उर्वरित तिघांचा शोध सुरू असताना आनंदा जाधव आणि अक्षय कोंडुगळे यांना सातारा शहर पोलिसांनी एका वेगळ्या प्रकरणात अटक केली होती. ते सत्तावीस फेब्रुवारीपासून न्यायालयीन कोठडीत होते. शिवाजीनगर पोलिसांनी न्यायालयाकडे विनंती करून त्यांना सातारा कारागृहातून ताब्यात घेतले. या प्रकरणातील चौथा आरोपी अद्याप फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.